हॅलो गाईज, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळे ठीक आहात. मी पण ठीक आहे, ईशान पण ठीक आहे. ॲक्च्युली तुम्ही माझा प्रिव्हियस व्हिडिओ बघितलाच असेल की मी माझ्या भावाच्या मुलीच्या फंक्शनमध्ये गेले होते. सो तिथे आम्ही किती मज्जा केली, किती एन्जॉय केला आणि ईशान पण किती छान पद्धतीने एन्जॉय करत होता, तुम्ही बघितलंच असाल. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओजला इतकं लाईक केलं, इतके छान मला कमेंट येत आहेत आणि मला माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण केलं, त्यासाठी खूप धन्यवाद तुमचे. पण ज्या लोकांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे त्या लोकांना माझी विनंती आहे की प्लीज जाऊन तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. सो गाईज, आजचा मुद्दा असा आहे की मला ॲक्च्युली थर्टी फर्स्ट डिसेंबरचं इन्व्हिटेशन आलेलं आहे. माझी एक मैत्रीण आहे, तिने मला इन्व्हिटेशन पाठवलेलं आहे. सो आधी कसं व्हायचं ना, म्हणजे ईशान झोप जेव्हा नव्हता तेव्हा कसं व्हायचं, आम्ही दोघंजणं कुठे पण जायचो, इन्व्हिटेशन आलं की आम्ही लगेच निघून जायचो. लग्नाच्या नंतर असं चार ते पाच वर्ष आम्ही खूप मजा केली, खूप एन्जॉय केला, अशी जबाबदारी नव्हती आम्हाला. बट जसा असा ईशान झाला ना तशी जबाबदारी खूप वाढली आहे. आता कुठेही जायचं म्हणलं की त्याचा विचार करावा लागतो. आधी त्याची बॅग भरायची, त्याचं सामान घ्यायचं, त्याचं डायपर, त्याचं सगळं एव्हरीथिंग घेऊन जायचं. म्हणजे आधी जस्ट आम्हाला कॉल आला की इकडे ये तर आम्ही लगेच जायचो. आम्ही मुंबईमध्ये पण ना इतके इव्हेंट अटेंड केलेले आहेत, इतक्या जागी फिरलोय आम्ही बाईकवरून वगैरे, आम्ही खूप खूप ठिकाणी जाऊन फिरलो आहोत. कारण तेव्हा आम्हाला काहीच टेन्शन नव्हतं, दोघांनाच फिरायचं होतं. पण आता कुठेही जायचं म्हणलं ना की आधी त्याचा विचार करावा लागतो. सो थर्टी फर्स्ट डिसेंबरला पण इव्हिनिंगला फंक्शन आहे आणि थंडी तर इतकी आहे ना आमच्या साताऱ्यामध्ये खूप जास्त. सो मला तर खूप इच्छा आहे जायची त्या फंक्शनला, पण सिच्युएशन अशी आहे की त्याला घेऊन जायला इम्पॉसिबल आहे आणि त्याला सोडून पण नाही जाऊ शकत. सो let see, बघूया काय होतं आहे आणि मी नक्की शेअर करीन तुमच्याशी. आणि व्हिडिओ तुम्ही माझा एंडपर्यंत बघा. मी ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहेत आज त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करीन. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मला त्या थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या फंक्शनला मला गेलं पाहिजे की नाही, आणि गेलं पाहिजे तर कसं गेलं पाहिजे तेही मला सुचवा तुम्ही. सो भेटूयात पुढे, बाय.
सो गाईज, तुम्ही बघू शकता ईशान इथे सकाळी सकाळी उठल्यानंतर मस्तपैकी टी व्हीवरती कार्टून एन्जॉय करत होता. त्याला मीच लावून दिलं होतं ॲक्च्युली, कारण मोठी लोकं म्हणतात की मोबाईल नाही लावून द्यायचा लहान मुलांना, त्यांच्या डोळ्यावरती परिणाम होतो. सो कधीकधी मी त्याला टी व्हीवरती यूट्यूब लावून देते. आणि तुम्ही बघू शकता त्याच्या फेवरेट प्लेसवरती तो जाऊन मस्तपैकी बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत होता. तेवढ्यात त्याचा भाऊ, त्याची आजी आणि त्याचे मोठे काका त्याला मुंबईवरून भेटायला आले होते. It means ह्याला ॲक्च्युली क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या, सो त्याच्यासाठी ते लोकं गावी सुट्ट्याला आले होते आणि ते डायरेक्ट ईशानला भेटण्यासाठी इथे आले होते. तुम्ही बघू शकता ते किती कौतुकाने ईशानकडे बघत होते आणि किती खुश होते. आणि हा जो त्याचा भाऊ आहे त्याच्यासोबत तो किती खुश होता आणि किती छान एन्जॉय करत होता.
त्याला असं वाटत होतं की त्याच्यासोबत किती खेळू आणि किती नाही. तुम्ही बघू शकता तो खूप खुश झाला होता. नंतर ते लोक गेल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर मी त्यांच्यासोबत आमच्या शेतात गेले. माझी सासू बोलली की आपण जाऊया शेतामध्ये. सो मी लगेच गेले ईशानला सोबत घेऊन. तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या कारमध्ये आमच्या शेतात चाललो आहोत. माझे मोठे दीर होते, त्याचा भाऊ होता आणि माझी सासू होती. सो ह्या बॅगेमध्ये मी त्याला अडकवलं होतं. ॲक्च्युली ह्या बेल्टला मराठी लोकं म्हणतात कांगारू बॅग. सो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये त्याला अडकवून मी शेतामध्ये घेऊन गेली आहे. सो त्यालाही सफिशियंट आणि मलाही सफिशियंट थोडं कॅरी करायला. किती सुंदर अशी कोथिंबीर होती तुम्ही बघू शकता आमच्या शेतामध्ये आणि त्याचा वास तर इतका छान येत होता, अगदी एकदम देशी कोथिंबीर होती. सो इतकी छान अशी ग्रीनरी होती आमच्या शेतामध्ये. ऊस लावला होता, गहू लावले होते आणि काही भाज्या पण लावल्या होत्या. सो आम्ही त्या सगळ्या बघितल्या, थोड्या थोड्या तोडून पण घेतल्या आम्ही घरी. आणि मी खूप माझ्या सासूसोबत गप्पा मारल्या. गप्पा मारत मारत आम्ही पूर्ण शेत एक्सप्लोअर केलं. आणि बघू शकता तुम्ही आम्ही आता ह्या ऊसाच्या शेतामध्ये आलो आहोत. सो तिथून आम्ही आमचे जे चुलत सासरे आहेत माझे आणि माझी चुलत सासू आहे त्यांच्याकडे गेलो होतो. तिथे आम्ही त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या आणि नंतर आम्ही ह्या झोपडीमध्ये आलो होतो. ह्या झोपडीचं नाव आहे ॲक्च्युली कोपी. सो याच्यामध्ये दुपारी जेवायला वगैरे थोडंसं आराम करण्यासाठी हे लोकं ह्याचा यूज करतात. आणि खरं सांगू तर इतक्या उन्हामध्ये मी तिथे बसले होते पण अजिबात तिथे ऊन लागत नव्हतं, इतकं वातावरण थंड होतं तिथे. आणि व्ह्यू तर तुम्ही बघू शकता किती सुंदर होता इथून. सो इथे थोडी मस्ती चालली होती ह्या भावाभावांची. आणि तिथून मग माझी सासू बघू शकता ही हरभऱ्याची एकदम ताजी ताजी भाजी होती आणि कोवळी होती एकदम. सो ती तोडत होत्या आणि मी पण तोडायला जात होते, पण ते बोलले की तू नको तोडू, तुझं लहान बाळ बाळ आहे. सो त्यांनी मला तोडायला दिली नाही आणि त्या तोडत होत्या ही भाजी. आणि ईशानची पूर्ण मस्ती चालू होती, आरडाओरडा चालू होता. त्याचं ॲक्च्युली असं होतं की मम्मी तू मला खाली सोड, मला रांगायचं आहे, मला खेळायचं आहे. आणि मी त्याला सोडू शकत नव्हते खाली, नाहीतर त्यानं पूर्ण मातीत स्वतःला भरवून घेतलं होतं असतं. सो बघू शकता तुम्ही इथे त्याचा एन्जॉय किती छान चालू आहे आणि माझी सासू इथे हरभऱ्याची भाजी तोडत आहे. सो इथे तर नंतर माझ्या दिरांनी पण त्यांना थोडीशी हेल्प केली भाजी तोडण्यासाठी आणि तिथून मग आम्ही घरी गेलो. खूप थकलो होतो आम्ही. मग तिथे काकाच्या दुकानावरती मी थोडी पाच मिनटं थांबले होते ईशानला घेऊन. तिथून मग आम्ही डायरेक्ट घरी गेलो आणि मी ती कोळशाची शेगडी थोडीशी पेटवली होती आणि घरामध्ये घेऊन आले आणि आम्ही शेकत बसलो होतो. अतिशय थंडी होती, अगदी महाबळेश्वरसारखी थंडी होती आमच्या गावी. सो तुम्ही बघू शकता ईशान आणि मी किती छान पद्धतीने इथे आम्ही शेकत बसलो आहोत आणि ईशान पण किती मस्त मज्जा करत होता. नंतर आम्ही झोपी गेलो जेवण करून. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.